संजय गायकवाड जी.
अध्यक्ष महोदय, सदर महिलेसंदर्भात जी चर्चा सभागृहामध्ये सुरू आहे त्या महिलेच्या डिलिव्हरीपासून तिच्या अकोल्याच्या रेफरपर्यंत मी दोन्ही तिन्ही डॉक्टरांच्या संपर्कामध्ये होतो. ती महिला आल्यानंतर बुलढाण्याच्या डॉक्टर लोकांनी सांगितलं की आमच्याकडे सुविधेचा अभाव आहे, आम्ही हिला हँडल करू शकत नाही आणि म्हणून तिला अकोला रेफर केलं. अकोल्याच्या डॉक्टर लोकांनी हे सांगितलं मला फोनवर की या महिलेचा रक्तस्राव खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे, त्याच्यामुळे यांचं ट्रीटमेंट आम्ही करू शकत नाही. पुढे ती महिला Nagpur कडे जाताना अमरावती आणि Nagpur च्या मध्ये त्या महिलेची डेथ झालेली आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनामध्ये मी ह्या सिव्हिल हॉस्पिटलच्या विरुद्धामध्ये बद्दल नव्याण्णव कोटीच्या मेडिसिनच्या घोटाळ्यासंदर्भात लक्षवेधी लावली होती. मंत्री महोदयांनी मला उत्तर दिलं होतं की याची चौकशी.
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.